श्रीरामपूरमध्ये वाळू माफियावर धडाकेबाज पोलीस कारवाई, झेनॉनसह आरोपी जेरबंद. अवैध वाळू उत्खननावर मोठी कारवाई, गुन्हे शाखेची रात्रीची भन्नाट धाड. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यात एकलहरे आठवाडी परिसरात वाळू माफियावर स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई करण्यात आली. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार गुन्हे शाखेच्या पथकाने केलेल्या या धाडीमध्ये 2,05,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. कारवाई दरम्यान टाटा झेनॉन वाहनात बेकायदेशीररित्या भरलेली एक ब्रास वाळू व वाहनासह चालक आयाफ शरीफ पठाण याला ताब्यात घेण्यात आले. वाहन मालक कुणाल इंगळे असल्याची माहिती समोर आली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने केली असून श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात IPC 303 व पर्यावरण कायदा कलम 3 आणि 15 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Star India 1साठी जाकीर शेख, अहिल्यानगर. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.